Shri Swami Samarth, Jai Shankar. आपले शारदीय नवरात्र सुरू आहेत आणि या नवरात्रीतील प्रत्येक तिथीला, प्रत्येक माळेला तेवढंच महत्त्व आहे, पण जास्त महत्त्व पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पाचव्या माळेच्या दिवशी भगवतीचं स्कंदमातेचं रूप असतं. स्कंदमाता, स्कंद म्हणजे कार्तिकेय, स्कंदमाता कार्तिकेयची माता म्हणून ह्या दिवशी मातेची पूजा केली जाते, म्हणजेच एका आईची. आणि या दिवशी ललिता पंचमी असते. देवी सरस्वती आणि देवी ललिता ह्या दोघींचीही पूजा या दिवशी केली जाते. त्यामुळेच ललिता पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. खूप साधा सोपा उपाय आहे आणि हा वर्षातनं एकदा येत असतो. दर महिन्यातली पंचमी तर असते, पण दर महिन्यातल्या पंचमीला आपल्याकडनं हा उपाय, ही सेवा होईलच असं नाही. त्यामुळे ह्या दिवशीच्या पंचमीला म्हणजेच ललिता पंचमीच्या दिवशी हा उपाय आवर्जून आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने करावा. कारण का प्रत्येक आईला असं वाटतच असतं की आपली मुलं प्रत्येक गोष्टीत अग्रेसर असावी, प्रत्येक मुलांची प्रगती व्हावी हे प्रत्येक आईचं स्वप्न असतं. त्यांना असं वाटतच असतं की आपली मुलं अभ्यासात पहिल्या क्रमांकावर असावी. पण आपल्या मुलांचा कल कशात आहे हेही आपण ओळखणं गरजेचं आहे. काही मुलं खेळात हुशार असतात, कुठल्या तरी कलेमध्ये हुशार असतात. तो कल मुलांचा ओळखण्यामध्ये आपण मुलांचा कल आपण ओळखावा आणि त्यानुसारच आपण आपल्या मुलांना प्रोत्साहन द्यावं आणि त्यासाठीच ही सेवा, हा उपाय नक्कीच करावा. देवी सरस्वतीची सेवा तर आपल्याला करायचीच आहे आणि देवी ललिताची सेवाही आपल्याला करायची आहे. या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी जो उपाय करायचा आहे तो खरंच खूप साधा सोपा उपाय आहे. आपल्याला मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने, दर्भाची काडी मधात बुडवून त्याच्याने आपल्या मुलांच्या जिभेवरती जो सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे तो म्हणजे एम, हा बीज मंत्र मुलांच्या जिभेवर नक्कीच काढावा. प्रत्येक आईने ह्या दिवशी ही सेवा आवर्जून करावी. मग ती मुलं तुमची स्पर्धा परीक्षा देत असतील तरीही त्या मुलांवरतीही ही सेवा करावी. जर आपल्याकडे दर्भाची काडी नसेल तर आपण यावेळेला सोन्याच्या किंवा चांदीच्या काडीनेही मधात बुडवून ही सेवा नक्कीच करू शकतो. सोन्याची अंगठी म्हणा, चांदीची अंगठी म्हणा किंवा सोन्याचं आपलं कानातलं असतं ते धुवून त्याच्याने आपण मुलांच्या जिभेवरती एम हा सरस्वती मातेचा बीज मंत्र नक्कीच काढू शकतो. या दिवशी मुलांकडून सरस्वती मातेचा जो मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम सरस्वते बुधजनने स्वाहा हा सरस्वतीचा मंत्र मुलांकडनं होईल तितका नक्कीच म्हणून घ्या ललिता पंचमीच्या दिवशी.
जेवढी सेवा करता येईल, जेवढी मुलांकडनं ह्या मंत्राचा जप करून घेता येईल तेवढी नक्कीच करून घ्या. कारण जिथे माता सरस्वती असते ना तिथे माता लक्ष्मी ही नक्कीच असते. त्यामुळे आपल्या मुलांना ह्या मंत्राची, ह्या स्तोत्रांची सवय लहानपणापासूनच लावावी. साधं शुभंकरोती म्हणायलाही मुलांना जर सवय लावली ना तर ह्या सगळ्या गोष्टी मुलं आपसूक नंतर करतात. त्यामुळे मुलांकडनं ही मंत्र जप करून घ्या. मुलांच्या जिभेवरती एम हा बीजमंत्र नक्कीच काढा. तसेच ललिता सहस्त्रनाम या स्तोत्राचा पाठ या दिवशी आवर्जून करावा, कारण का ललिता देवी ही हृदयाची देवी मानली गेलेली आहे आणि त्यामुळे आपलं हृदय व्यवस्थित राहण्यासाठी, कुठल्याही आजारांपासून दूर राहण्यासाठी ललिता सहस्त्रनामाचा पाठ केला जातो. आणि ही सेवा जर संकल्प करून तुम्ही 21 दिवस सलग केली तर साहजिकच आपण आजारांपासनं आणि हृदयाच्या आजारांपासनं आपलं संरक्षण होण्यास नक्कीच मदत होत असते. घरातील व्यक्ती जर कोणी हृदयाच्या आजाराने आजारी असेल तर संकल्प करून त्या व्यक्तीकडनं ही सेवा करून घ्या. जर त्यांना नसेल तर तुम्ही घरातील व्यक्तीसाठी संकल्प करून ही ललिता सहस्त्रनामाची सेवा नक्कीच करू शकतात, कारण का ही तितकीच प्रभावी आहे. कारण आत्ताच्या जगात हृदयरोगाचा त्रास हा बऱ्याच जणांना होतोय, त्यामुळे आपल्या औषधी उपाय करूनही आपण हे उपाय आवर्जून करावे, कारण का कुठेतरी अध्यात्माची जोड असणं ही गरजेचंच असतं. वर्षातून एकदा ही सेवा येते खरं तर ललिता पंचमीची, त्यामुळे आवर्जून ह्या दिवशी ही सेवा ललिता सहस्त्रनामाचा पाठ आणि आपल्या मुलांच्या जिभेवरती सरस्वती मातेचा बीज मंत्राचा एम ह्या दोन सेवा नक्कीच करा. आणि हृदयरोगाच्या त्रासासाठी तर ललिता सहस्त्रनामाचा पाठ आवर्जून करा आणि 21 दिवस सलग ही सेवा करून बघा, नक्कीच अनुभव येतो. बऱ्याच जणांना या सेवेचा अनुभव आलेला आहे, इतकी प्रभावी ही सेवा आहे. किंवा ललिता सहस्त्रनामाचा पाठ आपण हा स्वतःसाठी सुद्धा करू शकतो की आपण स्वतःही सुदृढ राहावं, आपलं हृदय सुदृढ राहावं म्हणून ललिता सहस्त्रनामाचा पाठ नक्कीच करा किंवा 21 दिवसाची सेवा करा. आणि मुलांसाठी तर नक्कीच आवर्जून करा. नाही मंत्रजाप 108 वेळा जमला मुलांना करायला तर सरस्वती मातेचं जे काही स्तोत्र असेल, जो काही मंत्र असेल किंवा हा बीजमंत्र एमचं उच्चारण तरी मुलांकडनं नक्कीच करून घ्या, कारण का ह्या दिवशी ही सेवा केल्याने खूप छान अनुभव दिसून येतात आणि त्याचे प्रभाव खरंच खूप छान आहे. कारण काय नवरात्रामध्ये नवदुर्गा ही जागृत असतेच, आपलं देवीतत्व जागृत झालेलंच असतं. ही सेवा आपल्या घरातील कुठलीही व्यक्ती करू शकतं, स्त्रियाही करू शकतात, पुरुषही करू शकतात.
त्यामुळे ही सेवा आवर्जून करा. ललिता सहस्त्रनामाचा पाठ या दिवशी खरंच करा. आपल्या स्वतःसाठी, घरातल्यांसाठी ही सेवा आवर्जून करा, कारण का वर्षातून एकदाच ही सेवा येते ललिता पंचमीच्या दिवशी. त्यामुळे ललिता सहस्रनामाचा पाठ तर नक्कीच ह्या दिवशी करा आणि देवी सरस्वती आणि देवी ललिताचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या आणि आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके Gauri नारायणी नमस्तुते.